नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat Marathi न्यूज.
Maharashtra शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे ग्रामीण पोलिसांचे जिल्हा अंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. दिनांक पाच रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने nashik मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैध वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना ही माहिती मिळाली. बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आग्रा महामार्गावर मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरात छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम अली हसन गुलाम हुसेन वय पंचवीस, राहणार बनिया खुर्द, उत्तर प्रदेश, मेहताब इब्रार अली वय वर्षे बावीस, राहणार उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले. हे इसम चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले. त्यांच्या कब्जातून वाराणसी आशिक व शुद्ध प्लस सिल्व्हर सुगंधित गुटख्याचा सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा अवैध गुटखा व टाटा ट्रक असा एकूण सत्तावीस लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.